आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे सध्या आम्ही आणि त्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. आम्ही अदिती तटकरेंनी सांगितलं की आम्ही देणार आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं देणार आहे, मी पण सभागृहाला सांगतोय आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे सध्या.
काळजी करू नका, आठवड्याभरात येतील.
गुढीपाडवा हा महाराष्ट्रातील महत्त्वाचा सण आहे. हिंदू नववर्षाची सुरुवात होते. या वर्षाच्या सुरुवातीलाच महिलांच्या खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता, त्याबरोबर 10 ते 25 हजार रुपयापर्यंतचं एक वेगळं अनुदान आणि 24 लाख महिलांना साडी मिळणार आहे. येणाऱ्या 4 दिवसात, 5 दिवसात हप्ता वाटप सर्व बहिणींना होऊन जाणार. आदिती ताईंनी वेळापत्रक जाहीर केलं.
आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे 2 दिवस असे 4 दिवस रोज महिलांना लाभ वितरण.
एप्रिलच्या हप्त्यासोबत बहिणींच्या दोन वेगळ्या याद्या तयार झाल्यात, ज्यामध्ये एक यादी 25,000 रुपये अनुदानाची तर दुसरी साडी यादी मिळण्याची आहे. आता तुम्हाला 25,000 रुपयाचं अनुदान आणि साडीच्या यादीत नंबर लावण्यासाठी काय करायचं आहे, एक मिनिटात लगेच पहा. दररोज 6 जिल्ह्यामध्ये पैशांचं वाटप होणार आहे. सगळे नियम काढले आहेत, फक्त 4 नियम बाकी. ज्या बहिणी हे नियम पाळणार नाही त्यांना एप्रिलचा हप्ता मिळणार नाही. सर्व नियम काढले देवाभाऊ.
पण या योजनेमध्ये सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या आहेत, काही काळजी करायचं कारण नाही.
राज्य शासनाकडून एप्रिलच्या हप्त्यासोबत मोठ्या गिफ्टचं वेळापत्रक जाहीर. तुमच्या जिल्ह्याचा नंबर केव्हा आहे, एक मिनिटात लगेच पहा. देवाभाऊंनी जिल्ह्यांची नावे सांगितली.
बुलढाणा, खामगाव, अमरावती, यवतमाळ, वर्धा, भंडारा.
लाडक्या बहिणींना गुढीपाडव्याआधीच सणाची भेट मिळणार. एप्रिलचा हप्ता, 25,000 रुपयापर्यंत अनुदान आणि 24 लाख महिलांना एक साडी मिळणार. आता ज्या बहिणींकडे चारचाकी वाहन आहे किंवा ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्यांच्यासाठी देखील एक मोठी गुड न्यूज आलेली आहे. आता चारचाकी वाहनावाल्या बहिणींचा देखील विचार होणार आहे, सर्वांना हप्ता मिळणार.
एकंदरीत परिस्थितीतनं काटकसरीनं संसार करून लोन काढून गाडी घेतलेली आहे. काय करतो, ह्याची नोंद विकास पाटील घ्या, आम्ही ती कमिटी आहे त्याच्यामध्ये बसतो आणि त्याच्यातनं मार्ग काढू.
गुढीपाडव्याच्या आधीच बहिणींना मिळणार दोन मोठे गिफ्ट. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, स्वतः एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील बहिणींसाठी गिफ्ट जाहीर केलं. आता बहिणींनो, तुम्हाला 1,500 नाही तर 1,500चे 3,000 करणार. बहिणींच्या आनंदात वाढ.
सांगतो तुम्हाला, आता आम्ही 1,500 रुपये देतोय, तर 1,500चे 2,575 होतील.
लाडक्या बहिणींसाठी आज चार महत्त्वाच्या आणि आनंदाच्या बातम्या आलेल्या आहेत. एप्रिलचा हप्ता लगेच सुरू झालाय, सोबत अनुदान आणि साडी मिळणार. सर्वात आधी आपण पाहणार.